नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत मालेगाव बाह्य मतदारसंघामधील एक महत्त्वाचं गाव म्हणजे रावळगाव गाव. रावळगाव येथे आपण आता इथं बाजारपट्टीचा परिसर आहे, आपण आलेलो आहे. इथं आपल्याला इथं नागरिक भेटलेले आहे. तर आपण त्या नागरिकांशी चर्चा करणार आहे की काय असेल जनतेचा कौल, कोणाच्या हवा. नमस्कार बाबा. नमस्कार. काय बाबा, काय नाव तुमचं?
काळू पिराणी मारतात.
काय वाटतंय येत्या निवडणुकीमध्ये?
निवडणुकी फार चांगलं आहे.
कोण कोण वाटतंय यावेळेस, कोण निवडून येईल?
प्रशांत आबा आबा येईल.
प्रशांत आबा येतील असं वाटतंय तुम्हाला?
असं वाटतं मला.
बरं बरं, ठीक. नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
बटू रामचंद्र जाधव.
काय वाटतंय येत्या निवडणुकीत कोण आमदार म्हणून निवडून येईल यावेळेस, कोण वाटतंय तुम्हाला?
काय सांगता येतं साहेब?
तरी पण आता काय तुमच्या मनातलं कोण वाटतंय?
वाटतं तर असं आहे बा, भुसे साहेब आहे.
भुसे साहेब येतील असं वाटतंय. बरं, नमस्कार दादा. काय दादा, काय वाटतंय येत्या निवडणुकीत कोण आमदार?
हा, येताना निवडणूक दादा भुसेजी.
दादा भुसे येतील असं. बरं.
अहो, मला ऐकूच येत नाही.
बरं, तुम्हाला ऐकू येत नाही. नमस्कार दादा. काय नाव दादा तुमचं?
माझे गरुड.
बरोबर. काय वाटतंय येत्या निवडणुकीत मालेगावची जनता कोणाला आमदार म्हणून निवडून दिली यावेळेस, काय वाटतं तुम्हाला?
आता तसं आपण काय सांगू शकतो, तीन उमेदवार आहेत.
तिन्ही उमेदवार आहेत. तुम्हाला काय वाटतंय तरी कोणत्या उमेदवारामध्ये चुरस आहे आता सध्याला?
सध्या सुरत आता काय यांचे चालू आहे.
हां.
राष्ट्रवादी यांचं मालेगावला.
हं?
कोणता पक्ष तो?
उद्धव ठाकरे.
हा.
बरं बरं. नमस्कार बाबा. काय बाबा, काय नाव तुमचं?
समीकरण असं आहे, तीन उमेदवार आहे.
हं. बरं.
तिन्हीमध्ये हे काही एक रिक्षावाले आणि एक धनुष्यबाणवाले, हे सगळं रिलेशनमध्ये नातक होतं आहे.
हं. हं. हां हां.
आलं का लक्षात?
हां.
ते नातक होतं मध्ये ते दोघांचं मतदान विभागणी होणार आहे आणि इकडे आदर आबा मोकळे चोकळे निघणार आहे.
बरं, असं वाटतं तुम्हाला.
हा.
नमस्कार बाबा. काय बाबा, काय नाव तुमचं?
हा.
काय नाव तुमचं? ऐकू येतं तुम्हाला? नाही येत.
हिरामन केदा आयरे.
काय नाव?
हिरामन केदा आयरे.
काय वाटतं येत्या निवडणुकीत जनता कोणाला कौल देईल, काय वाटतं यावेळेस?
जनता सर्वसाधारण हे दोन तिन्ही उमेदवारांना जसा योग येईल ना तसं देतील.
हं. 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 तरी पण तुम्हाला काय वाटतं कोणाचं योग चांगला आहे यावेळेस?
यावेळेस असं सांगता नाही येत होते, कारण चालू आहेत लोकांचे ते प्रचार, मग ते
हं. हवा कुठं चालली पण तुम्हाला असं वाटत असेल ना, दिसत असेल ना?
हवा दे चालू आहे इकडे.
कुठं?
ते हिरेकडे चालू आहे, दादा भुसेकडे चालू आहे, बंडू बच्छावकडे बी चालू आहे. जो तो हां, तिने.
तिघांकडे चालू आहे. ठीक आहे. नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
माझं नाव मिलिंद पवार आहे.
काय वाटतंय दादा येत्या निवडणुकीत?
इथं तिन्ही पक्ष सारखे चालू आहे.
बरं.
पक्षांचं असं आहे म्हणजे तिन्ही सारखेच आहे, माळमाथ्यावर वृत्ती बी सारखेच आहे.
सारखे. बरं.
आता कोण कुठं बाजी मारून देईल त्याचं काही सांगता येणार नाही.
तर एक तुम्हाला काय वाटतंय, तरी एक साधारण काय चर्चा आहे, काय
चर्चा असं आहे सर, मी गावात मी जास्त करून इथं हे करत नाही सर.
गावात? हां, तुम्ही एक समीकरण मांडली असतील ना गावात लोकांनी? हां,
माझं जास्त करून शेतीकडे लक्ष आहे, फुलांकडे लक्ष आहे. मी जास्त राजकारणामध्ये भाग घेत नाही सर. मी माझं कसं आहे, मला मग आमचा कौल
तुमचा कौल कोणाला आहे? जाऊ द्या, कोणाला मोकळं बोला, काय असेल ते.
साहेबांकडे.
साहेब, बरं ठीक. तर अजून इथं नागरिक आहे, तर त्यांच्याशी पण चर्चा करूया. नमस्कार दादा.
नमस्कार.
यांनी तर धनुष्यबाणच लावलेला आहे नाही का?
हो, माझं दीपक बबलू पसाले.
काय दादा, काय नाव तुमचं? बरं, काय वाटतंय येत्या निवडणुकीत?
भुसे साहेब.
भुसे साहेब.
हो.
तर इथं अजून नागरिक आहे, त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
मला ऐकायला.
ऐकू येत नाही. नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
सुनील बोरसे.
काय वाटतं येत्या निवडणुकीत आमदार म्हणून कोणाला बघता यावेळेस तुम्ही?
दा दा भुसे साहेब.
भुसे साहेब. काय वाटतं तुम्हाला भुसे साहेब?
एकदम काम समाधानकारक.
समाधानकारक आहे.
हो, मग भरपूर कामं झाले.
तुमचं काम झालंय का? गावचं काम झालंय? झाले कामं तुमचे? बरं बरं. अजून इथं दादा, नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
तुषार कापडणीस.
काय वाटतंय दादा, येत्या निवडणुकीत जनता कोणाला आमदार म्हणून बघते यावेळेस?
दादा, इकडचं मालेगावचं मला नाही सांगता येणार, मी बागलाण तालुक्यातलो आहे, आसकड्याचा.
तुम्ही बागलांचे? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. अजून इथं हां, अजून इथं पुढं नागरिक आहे, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. नमस्कार दादा. नमस्कार. इथलेच तुम्ही?
नाही, इथलं नाही.
बाहेरचे. नमस्कार दादा. काय नाव दादा तुमचं?
विनोद अग्रवाल.
काय वाटतंय येत्या निवडणुकीत जनता कोणाला आमदार म्हणून बघते यावेळेस? काय वाटतंय तुम्हाला, जनतेचा कौल कोणाच्या बाजून राहील यावेळेस?
हां,
जनतेचा कौल कोणाच्या बाजून राहील यावेळेस, काय वाटतंय तुम्हाला?
ते आता काय सांगता येईल, जनता येते आपण नाही ना.
नाही सांगता येणार. बरं बरं, ठीक. तर असं होतं इथल्या नागरिकांचं मत. आपण तिथं स्टँडकडे जाऊन तिकडं पण बघूया की काय वातावरण आहे काय नाही. नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं? कुठले रावळगावचेच तुम्ही?
हा, रावळगावचे.
काय दादा, काय नाव तुमचं?
गंगाराम शिवराम मोरे.
काय वाटतंय त्या निवडणुकीत जनता कोणाला कौल देईल, कोण आमदार होईल, काय वाटतंय?
काय त्या दादा भुसेंचं काय चालू आहे.
दादा भुसे साहेब. बरं. नमस्कार दादा. काय नाव तुमचं बाबा?
हा,
आवाज ऐकू येत नाही का?
ऐकायला कमी.
बरं बरं. नमस्कार दादा. काय नाव दादा?
हा, परदेशी.
काय नाव तुमचं? काय वाटतंय येत्या निवडणुकीत जनता कोणाला आमदार म्हणून बघते यावेळेस, काय वाटतं तुम्हाला?
हा,
यावेळेस आमदार म्हणून कोण बघते, कोणाला बघते जनता?
आमदार दादा भुसे.
दादा भुसे. बरं. नमस्कार ताई.
जी.
नाही बोलताय, ठीक आहे, बोलताय.
हाँ, बोला.
नमस्कार ताई. काय नाव आहे ताई तुमचं?
अंजना.
काय वाटतंय येत्या निवडणुकीत कोणाकडे बघते जनता आमदार म्हणून यावेळेस, काय वाटतं?
दादा.
दादा भुसे. बरं.
नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
विकास नाही.
काय वाटतं येत्या निवडणुकीमध्ये जनता कोणाला आमदार म्हणून बघते यावेळेस, तुम्हाला काय वाटतं?
हे काय आहे, तिरंगी लढत आहे.
हाय, तिरंगी लढत आहे. बरं.
त्याच्यामध्ये काय आहे, कौल कोणाला देईल हे काही अंदाज येत नाही, पण ते वेळेवरच लक्षात येईल.
बरं. तर एक साधारण तुम्ही आता गावात चर्चा करता, सकाळी संध्याकाळी बसता, तर तुम्हाला काय वाटतं?
नाही, मी म्हणजे मी गावातला, म्हणजे इथला जन्मता इथलाच आहे, पण सांगताना मी सांगू शकत नाही असं की बुवा धनुष्यबाण येईल का रिक्षा येईल काय येईल असं.
हां. हां, पण हां, म्हणजे तुम्हाला कन्फ्युजन आहे बा.
हां, कन्फ्युजनमध्ये, पण जे सांगायचं ते व्यवस्थित सांगावं.
ठीक आहे.
तिरंगी लढत आहे सगळ्यांना.
तिरंगी लढत आहे. ठीक सर.
घ्या.
नमस्कार दादा.
नमस्कार.
काय नाव आहे दादा तुमचं?
प्रथमेश बोरसे दादू.
काय वाटतंय येत्या निवडणुकीत जनता कोणाकडे बघते आमदार म्हणून?
यंदाच्या निवडणुकीत फिक्स आमदार दादासाहेब भुसेच राहतील, कारण की त्यांचा विकास इथे रावळगावात आणि ग्रामीण भागात खूप जोरात आहे.
हां. हं,
त्यांनी प्रत्येक सामान्य नागरिकाचे प्रश्न सोडवलेत, त्यामुळे 100 आणि 101% दादासाहेब भुसे विजयी होणार आहेत.
हं, हं. तुम्हाला काय वाटतंय दादासाहेबांनी काय काय काम केलंय तुमच्या याच्यासाठी?
भरपूर त्यांनी खूप सारे आमच्या गावात आता योजनांच्या बाबतीत विषय झाला तर लाडकी बहीण योजना झाली, त्याच्यामुळे स्त्रियांना खूप साऱ्या म्हणजे घरासाठी आर्थिक मदत खूप छान होते.
हं. त्याच्यामुळे तुम्हाला वाटतंय की दादासाहेब.
दादासाहेब.
नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
अनिल बापराव जाधव.
काय वाटतंय येत्या निवडणुकीत कोण बाजी मारेल यावेळेस, काय वाटतं?
ते येते काय सांगता येत नाही साहेब, कारण कसं आहे आणि बंडू काका बी शिवसेनेचे आणि दादा भुसे शिवसेनेचे, नेमकं मतदान द्यायचं कोणाला हा प्रश्न पडला आता.
हं.
कारण काय, कारण तर पहिले दोघी संघ फिरत होते ना इलेक्शनच्या वेळेस, पहिल्या इलेक्शनला पहिले.
तरी तुम्हाला काय वाटतंय तरी? त्याच्यामुळे तुमच्या मनात कन्फ्युजन आहे आता.
नेमकं कन्फ्युजन, नेमकं नेमकं करायचं कोणाला हा विषय.
बरं बरं. आता आदवे हिरे पण आहे ते त्यांच्यासोबत लढतला.
ते आहेत बा.
तीन लढत वाटतंय ना आता तुम्हाला?
हो, तीन गट बरोबर.
हं. तुम्हाला काय वाटतंय तरी?
माझ्या माहितीनुसार तर आहे की बुवा दादा भुसेच व्यक्ती चांगले आहेत बुवा माझ्या माहितीनुसार.
असं वाटतंय तुम्हाला?
हो.
बरं, ठीक. अजून इथं नागरिक आहे. नमस्कार दादा. काय नाव सर?
महेश वसंत दलाल.
काय वाटतंय दादा, येत्या निवडणुकीत मालेगावची जनता कोणाला बघते आमदार म्हणून?
आम्हाला दादा भूषण.
दादा भुसे. का वाटतंय दादासाहेब तुम्हाला?
काय चांगलं आहे वा.
तुमचं कामं झाली गावची?
आज कामं तर काय झाले नाही आपल्या अजून, काहीच कामं झाले नाही अजून.
झाली तुमची कामची? नाही, गावची कामं झाली का?
हो, झाले.
हां, तेच म्हणते, गावची कामं झाली की नाही झाली?
झाले बघ कामं गावची.
हां, मग आता तीन तिरंगी लढत आहे समजा.
तीन.
बंडू काका बच्छाव पण आहे. त्याच्यानंतर
मला तर असं वाटतं बंडू काकाला पाहिजे.
बंडू काका. बरं, ठीक.
हो, मला नाही बोलता येणार हो.
काय तुम्हाला जे मत असेल ते मांडा, जास्त मत नाही. तुम्हाला काय वाटतं, लढत कोणामध्ये वाटते यावेळेस, काय वाटतंय तुम्हाला?
आम्हाला बंडू काका वाटतंय लढत.
लढत. अजून कोण वाटतंय?
बस.
बंडू काका वाटतंय तुम्हाला. बरं.
नमस्कार दादा.
हे यांच्याशी बोला.
नमस्कार दादा.
नमस्कार.
काय दादा, काय नाव आहे तुमचं?
योगेश मार्तंड.
काय वाटतंय दादा, येत्या निवडणुकीत तुम्ही कोणाला बघताय आमदार म्हणून यावेळेस?
आम्हाला फक्त आमदार बंडू काका बच्छाव पाहिजे.
काय वाटतंय तुम्हाला बंडू काका आमदार झाले पाहिजे असं?
बंडू काका त्यांच्या सत्तेवर नसत्यांनी तरी त्यांनी चांगल्या चांगल्या कामाची चांगल्या ठिकाणी बरेचसे कामं केलेले आहेत.
हां. हं,
गोरगरिबांसाठी त्यांनी सत्तेवर नसताना कामं चांगले प्रकारे केलेले त्यांनी आणि त्यापैकी आम्हाला बंडू काकाच पाहिजे.
हं. त्याच्यामुळं त्याच्यामुळं
म्हणजे बऱ्यापैकी म्हणल्यानंतर खेडोपाडी सर्व लोकांचं इच्छा अशी आहे की बंडू काकाच पाहिजे.
ठीक आहे, तुम्हाला वाटतं की बंडू काका झाले पाहिजे.
हो, चालेल, धन्यवाद.
नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
शरद बाबर.
तुम्ही इथलेच रावळगावचेच?
प्रॉपर हो, रावळगाव.
काय वाटतंय येत्या निवडणुकीत तुम्ही कोणाला बघताय आमदार म्हणून यावेळेस?
हां सर, तुम्हाला सांगतो आता की आतापर्यंत आपण जे कालावधी बघत आलो आहे की
हं, हं.
जशा पंचवार्षिक जशा घडत गेल्यात, तर साहेबांचे म्हणजे दादाजी भुसेंचे कामं पण आपल्याला डोळ्यासमोर दिसत आहेत.
बरं.
कामं त्यांचे चांगले चालले आहेत, म्हणून आम्ही या पंचवार्षिकला आम्ही त्यांनाच बघण्यात म्हणजे उत्सुकता आहोत बुवा असं.
बरं. दादा भुसेंना.
हो.
बरं बरं, तुमचं मत दादा भुसेंना आहे.
हो.
बरं.
पंकज कासार.
काय वाटतंय येत्या निवडणुकीत तुम्ही आमदार म्हणून कोणाला बघताय?
भुसे साहेबांना.
भुसे साहेब. काय वाटतंय तुम्हाला भुसे साहेब आले पाहिजे?
100% विजय होणार आहे आणि विकास खूप केलेला आहे.
हां.
गेल्या 20 वर्षापासून विकास पुरुष म्हणून भुसे साहेबांची ओळख झालेली आहे, त्याच्यामुळे भुसे साहेबच निवडून येणार आहे.
बरं. तुम्हाला वाटतं की विकास झालेला आहे तुमचा असं?
हो.
नमस्कार. नमस्कार दादा. काय दादा, काय नाव आहे तुमचं?
मी सचिन कुंटे.
हां.
साहेबांकडनं खूप काही विकास झालेला आहे.
हां.
आमच्याकडे इकडे MIDC आलेली, 9-10 कंपन्या आत्ता चालू झालेल्या आहेत इथं सतमान्या चौफुलीवर, आजंग शिवारात.
हं. कुठे MIDC कुठं आले? बरं. तिथं काय कंपनी आल्या आता?
बरोबर. हो, कंपन्या आलेल्या आहेत पेपरचे.
मग आता तुमच्या गावातल्या मुलांना काही रोजगार भेटला आहे तिथे?
हो, रोजगार मिळालेले. आजंग जे पण जवळपासचे खेडे आहेत, सतमाना, आजंग असेल, वन्नेर खाकोडी असेल, या 7-8 गावांना खूप त्याचा फायदा आहे MIDCचा.
बरं. हां. हां. हं.
आणि आत्ता 9-10 फॅक्टऱ्या चालू झालेल्या आहेत.
असं वाटतंय तुम्हाला काही यावेळेस विकास झालेला आहे?
हो हो, खूप विकास आहे साहेबांचा. हो.
बरं. दादा नमस्ते. काय दादा, काय नाव तुमचं?
निशांत बोरसे.
काय वाटतंय दादा, येत्या निवडणुकीत काय वाटतंय तुम्हाला?
भुसे साहेबच येतील आणि यायलाच पाहिजे, कारण बरेच विकास कामांना त्यांचं आजपर्यंत योगदान आहे पूर्ण मालेगाव तालुक्याला.
हां. हं, हं,
आणि जर दुसराही कोणी येत असेल ना, तर मालेगाव तालुका हा 15 वर्ष मागे जाईल.
हं.
आणि जो पण आज पहिलीतला पोरगा दुसरीत टाकण्यापेक्षा नववीतला पोरगा दहावीत गेलेलंच चांगलं राहील, असं मला वाटतं.
असं तुम्हाला वाटतं. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय दादा, काय नाव तुमचं?
चंद्रकांत सुधाकर कासार.
काय वाटतंय येत्या निवडणुकीमध्ये कोणाला?
भुसे साहेब.
भुसे साहेब. काय वाटतं तुम्हाला भुसे साहेब?
भुसे साहेबांचे कामं इतके छान झालेले आहे.
हं,
इथे मोठी MIDC आली, विज्ञालय आलं, परत मालेगावात बाल रुग्ण, लेडीज महिलांचं रुग्णालय आलं फ्रीमध्ये, सर्व उपचार फ्री, सर्व सर्व डिलिव्हरी बिलिव्हरी सर्व फ्री.
हं, हं,
बायांना जेवणापासून तर सर्व बाळाला लहान गादीपासून तर सर्व सर्व साहेबांकडनं फ्री.
म्हणजे तुम्हाला वाटतंय की विकास झाला आहे तुमचा, तुम्हाला सुखसोयी मिळत आहे आता, बरोबर, ठीक आहे.
विकास झालेला आहे. हां.
तर अजून इकडं बरेचसे नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी पण चर्चा करूया. इथं दुकान आहे, तर दुकानात इथं बाबा बाई. नमस्कार बाबा, काय नाव तुमचं?
संजय अग्रवाल.
अगरवाल साहेब, काय वाटतंय त्या ही पंचवार्षिक निवडणूक आहे 2024ची, काय वाटतंय यंदा, काय जनता कोणाला कौल दिली वाटतंय यावेळेस?
हां हां. शिवसेना BJP.
Shiv Sena BJP वाटतंय तुम्हाला?
हो.
काय वाटतंय शिवसेना BJP, काय आवडलं तुम्हाला यांच्या काळातलं काम, काय आवडलं तुम्हाला?
सर्व कामं चांगले केले त्यांनी, विकास केला, विकास होतोय.
हां, तुमच्या रावळगाववासियांचा झाला का विकास? तुम्हाला वाटतंय का विकास झाला?
हो.
झालाय विकास असं वाटतंय.
हो.
नमस्कार दादा.
आधी रावळगावला पिण्याच्या पाण्याचा प्रॉब्लेम होता.
बरं.
आता जवळ 6 एकर डंकिनीसाठी, डंकिनीजवळ जी जागा होती कॉर्पोरेशनची, ती जागा दादाभाऊंनी आम्हाला गावासाठी मिळवून दिली.
हां हां. हं,
जवळजवळ म्हणजे 40-45 वर्षाचा जो जुना विषय होता पाण्याचा, तो विषय आता जवळजवळ 100% पूर्ण झालेला आहे असं.
हं. बरोबर. नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
कमलेश काळू खलसे.
काय वाटतंय येत्या निवडणुकीत कोणाला बघताय तुम्ही आमदार म्हणून?
दादासाहेब भुसेना.
दादासाहेब. बरं, ठीक. अजून इथं बरेच नागरिक आहे. नमस्कार बाबा, काय नाव बाबा तुमचं?
दयाराम रामचंद्र जाधव.
काय वाटतंय आमदारकीची निवडणूक आली 20 तारखेला?
आता भुसे साहेबांचं काम चांगलं झालं आहे आता.
हं.
आता परत भुसे साहेब आले पाहिजे बुवा.
काय नाव दादा तुमचं?
हेमंत राजर.
काय दादा, इथे आता पंचवार्षिक आता निवडणूक आहे 2024ची, तुम्हाला काय वाटतंय आता कोण आमदार म्हणून बघताय तुम्ही आता?
अजून तर काही फिक्स नाही केले.
तरी पण एक साधारण काय लढत काय वाटतं तुम्हाला?
दादा भुसे आणि बंडू काका यांच्यामध्ये आहेत लढत.
लढत आहे असं वाटतंय तुम्हाला?
हम्म, हम्म.
नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
संदीप मिटकरी.
काय वाटतंय त्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये तुम्ही कोणाला बघताय आमदार म्हणून यावेळेस?
मतदान करावं हे तर मी तुम्हाला सांगणार नाही, पण यावेळी जरा मागच्या इलेक्शनपेक्षा ही इलेक्शन जरा टफ फाईटची वाटते.
हां, काय होणार आहे, परिवर्तन होणार आहे की जैसे ते राहणार आहे, काय वाटतंय तुम्हाला?
सांगता येणार, पण साहेब तर येतील, पण लीड कमी राहील असा अंदाज वाटतो, पण साहेब 100% येतील.
येतील असं वाटतं.
हो हो.
तर इथं रावळगावला एक दुकान आहे, ते दादा आपल्याशी बोलतील. नमस्कार दादा, काय नाव तुमचं?
सुयोग कलेक्शन, योगेश बिरारी, रावळगाव.
योगेश दादा, आता निवडणूक येते, यंदा आमदारकीचा कौल कोणाला वाटतं यावेळेस तुम्हाला, कोणाची हवा वाटते यावेळेस?
आमदारकीचं आता सगळे तिरंगी लढत असल्यामुळे अजून काही स्पष्टता झालेली नाही आहे.
बरं, तरी हां
पण आता कामांचा आढावा पाहता धनुष्यबाण आहे, दादा भुसेंनी करून दाखवलेलं आहे, पुढे बी करतील अशी आशा ठेवतोय आम्ही.
हां, बरोबर, बरं बरं बरं. तुम्हाला तुम्हाला वाटतंय की दादा भुसे आले पाहिजे असं
पण आता बघू, आता दादा भुसेंनी केलेलं आहे, आता पुढे बी करतील अशी आशा आहे.
करतील अशी अपेक्षा? बरं,
जे वरती आहे सरकार तेच खाली असेल तर प्रगती होईल बुवा असं.
खाली असं प्रगती. नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
नाही, बोला, तुम्हीच बोला.
ठीक आहे दादा, नमस्ते. काय दादा, काय नाव तुमचं?
हिरामन सोनवणे.
तुम्ही मतदारसंघ हाच ना तुमचा?
नाही.
मालेगाव?
नाही.
मग?
आमचा नाही.
सटा नाही. अरे वा. तुम्ही सगळे बागलानवाले का? ठीक आहे. तर अजून इथं मेडिकल आहे दादांचं. दादा नमस्कार. तुम्ही तर डायरेक्ट बंडू काकांचं शर्ट घातलंय. आता काय वाटते तुम्हाला त्या निवडणुकीमध्ये कोण आमदार म्हणून बघते यावेळेस?
बंडू काका.
काय वाटते तुम्हाला बंडू काका?
म्हणजे
का वाटतंय की तुम्हाला बंडू काका निवडून आले पाहिजे? तुमचं काय अपेक्षा आहे?
काय, 20 वर्षापासून काही फरक नाही पडला, तर नवीन एक आमदार पाहिजे चेहरा सगळ्यांना.
मला नवीन चेहरा पाहिजे. नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
भूषण रौंदळ.
काय वाटतंय भूषण दादा, येत्या निवडणुकीत कोणाला आमदार बघताय यावेळेस तुम्ही?
अद्वय हिरे.
अद्वय हिरे.
हो.
बरं बरं. काय वाटतं तुम्हाला अद्वय हिरे निवडून आले पाहिजे असं?
अद्वय हिरे कसं नवीन नेताचा पॉवरफुल आहे, शिक्षण संस्था आहे, प्रत्येक मुलांना शिक्षण भरपूर प्रमाणात शिक्षणाची सुविधा चांगल्या आहेत.
हं, हं. बरं, शैक्षणिक तुम्हाला संस्था ते. बरं. नमस्कार ताई. काय ताई, काय नाव आहे तुमचं?
नमस्कार. प्रांजली नागेश निकम.
काय वाटतंय प्रांजली ताई, येत्या निवडणुकीत तुमच्यासारखे तरुण आहे त्यांना काय वाटतंय कोण आमदार होईल यावेळेस?
याच्या आधी पण आपण दादा भुसेंना आमदारकी दिली होती. अद्वय आबा हिरे पण त्यांचं बॅकग्राऊंड पण पॉलिटिकल आहे. त्यांना पण वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये संधी मिळते. जसं की शैक्षणिक क्षेत्रात त्यांचा पूर्ण मोठा हात आहे. ते त्यांना जे काही समाजासाठी करायचं आहे ते त्या क्षेत्रातून करू शकतील. पण मला असं वाटतं की बंडू काका बच्छावांना एकदा तरी आपण आमदारकी द्यावी, जेणेकरून त्यांनाही त्यांचं कर्तृत्व सिद्ध करण्याचा चान्स आपण दिला पाहिजे.
असं तुम्हाला वाटतंय की बंडू काका झाले पाहिजे? तर तुम्हाला काय, आता तुम्ही एक युथ म्हणून आहे, बरोबर? आता रावळगावमध्ये तुम्ही राहिले, तुम्हाला काय वाटतंय की ह्या तालुक्याकरता काय ज्या आत्तापर्यंत ज्या सुविधा आल्या नाही किंवा जे व्हायला पाहिजे तरुण मुलांकरता किंवा मुलींकरता, अशा काय सुविधा व्हायला पाहिजे असं वाटतंय तुम्हाला?
पण एकंदरीत जर पूर्ण महाराष्ट्राचाच विचार केला आणि पूर्ण तालुक्यांचा विचार केला, तर मला असं वाटतं की ज्या बेसिक नीड्स आहेत ना, खरं तर त्यांच्याकडेच जास्त दुर्लक्ष होतं.
हं, हं,
आपण बघतो की मोठे-मोठे कामं इथे होत आहेत, पण ज्या कॉमन लोकांसाठी, सामान्य नागरिकांसाठी ज्या छोट्या-छोट्या गोष्टी, जसं की आपण शेतकरी म्हणूया, पाण्याचा प्रश्न म्हणूया किंवा शैक्षणिक जरी म्हटलं तरी मोठे-मोठे कॉलेज तर त्यांनी उभारलेत, पण ज्या छोट्या-छोट्या गरजा आहे, वाहतूक म्हणा किंवा मग बसची सोय वगैरे या सगळ्या गोष्टी मुलींसाठी हॉस्टेल्स वगैरे, फक्त हॉस्टेल बांधून नाही चालणार, पण सुरक्षिततेच्या बाबतीत पण बघितलं पाहिजे.
हं. बरोबर. तर तुमचं मत आहे की महिलांना सुरक्षा ही महत्वाची आहे.
हो, महिलांना सुरक्षा पण महत्त्वाची आहे आणि शेतकऱ्यांकडे पण जरा दुर्लक्षच होतंय. तर ते तिकडे पण लक्ष गेलं पाहिजे.
दुर्लक्ष होतं असं होतं ते या ताईंचं मत. नमस्कार दादा. काय दादा, काय दादा, काय नाव तुमचं?
नमस्कार. माझं नाव सम्राट फुलबांधार.
काय वाटतंय येत्या निवडणुकीमध्ये तुम्ही कोणाला बघताय आमदार म्हणून? काय वाटतंय तुम्हाला?
तुम्हाला तर बघतो ना मी.
मला बघताय?
दादांनी सांगितलं 10 आणि तिकडचे 20 म्हटलं, 100% देऊ म्हटलं.
काय सांगितलं?
मग काही नाही बाजार म्हटलं आपल्याला.
तुम्हाला कोण आता हवे? दादा भुसे आहेत, त्यानंतर बंडू काका बच्छाव आहेत, त्याच्यानंतर अद्वय हिरे. तर तुम्हाला काय वाटतंय कोण आमदार व्हावा?
आपला बंडू काका गरीब माणूस राहता.
बंडू काका वाटतंय तुम्हाला आमदार होतील असं. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय दादा, काय नाव तुमचं?
राजेश पाटील.
काय वाटतंय राजेश दादा, येत्या निवडणुकीत जनता कोणाला आमदार म्हणून बघते यावेळेस?
येस, बरंचसं जनता उद्धव साहेबांच्या पाठीशी असल्यामुळे काहीतरी चेंज होण्याच्या मार्गावर आहे आणि अद्वय हिरेकडे कौल दिसतोय, परिवर्तन असं वाटतंय.
हां, तुम्हाला परिवर्तन होईल असं वाटतंय.
कारण गर्दीमुळे, कालच्या सभेमुळे पण वाटलं.
हां,
एक तर मग जर एक सर्वसामान्य म्हणून एक जर घेतलं तर मग बंडू काकाचा बी त्याच्यात हे हा म्हणजे बदलच वाटून राहिला, बदल होईल असं वाटतं.
विचार होईल,
हो, बदल होईल.
बदल होईल असं वाटतंय तुम्हाला.
हो.
नमस्कार दादा, काय दादा, काय नाव तुमचं?
नमस्कार. राहुल शिवाजी कानडे.
कुठले तुम्ही? इथले रावळगावचे?
हा रावळगाव ग्रामपंचायत सदस्य आहे मी इथला.
बरोबर. काय वाटतंय दादा, येत्या निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून बघताय यावेळेस तुम्ही?
आमदार म्हणून जर विचार केला, बंडू काकांनी सर्वसाधारण लोकांचे इतके कामं केलेले आहे.
हम्म,
उदाहरणार्थ आमच्या इथे रावळगावात 4 महिन्यापूर्वी 2 आदिवासी लोकांचे झोपडे जळालेले होते.
हम्म.
तर बंडू काकांना ते समजलं आमच्या माध्यमातून, तर 12 बलुतेदार मंडळाने त्यांना कपडे नव्हते, संसार उपयोगी वस्तू नव्हत्या, राहायला छत नव्हतं, पाचटचे झोपडे होते, पडून गेलेले होते. तर बंडू काकांना समजल्यानंतर त्यांनी संसार उपयोगी वस्तूंपासून, धान्यांपासून, कपड्यांपासून, गोधड्यांपासून तर त्यांचे निवाऱ्याची सोय पण केली. ती सोय अशी केली, बंडू काका आले, गावातून वर्गणी जमा केली, काही देणगी जमा केली, चांगल्या लोकांकडनं त्यांनी देणग्या घेतल्या. आम्ही स्वतः आमच्या स्वतःकडे त्यांनी पैसे दिले, आम्ही मालेगावला जाऊन त्यांना ते निवाऱ्यासाठी तिकडे पोचवून आलो.
बरोबर, म्हणजे तुम्ही त्यांची जे गरीब जोडपं होतं त्यांना तुम्ही मदत केली त्यांच्यामार्फत.
हो, 3 कुटुंब होते.
बरं, नमस्कार दादा, काय दादा, काय नाव तुमचं?
नितीन करे.
काय वाटतं नितीन दादा, येत्या निवडणुकीत काय तुम्ही तरुण म्हणून काय बघताय, कसं बघताय या निवडणुकीकडे?
काय नाही, बंडू काकाला आम्ही विजय आमचा. हो,
बंडू काका, काय वाटतं तुम्हाला बंडू काका निवडून येतील असं?
कारण त्यांचे कामं चांगले आहे.
कामं चांगले आहे.
हो, समाजसेवा आहे.
बरं, नमस्कार दादा, काय दादा, काय नाव तुमचं?
दिगंबर शिवाजी कानडे.
काय वाटतंय दिगंबर भाऊ, येत्या निवडणुकीत काय होईल यावेळेस?
बंडू काका विजय होते.
काय वाटतंय तुम्हाला बंडू काका विजय होतील असं?
म्हणजे चांगले माणसं आहे बुवा ते.
चांगले माणसं आहे, तुमचे काम करतील असं वाटतंय तुम्हाला.
हो.
बरं, व्यावसायिक दादा आहे. नमस्कार दादा, काय दादा, काय नाव तुमचं?
राकेश कुंटे.
काय वाटतंय राकेश दादा, येत्या निवडणुकीमध्ये काय वाटतंय तुम्हाला?
आता बघायला गेलं तर साहेबांनी पण भरपूर काम केलेले आहे आणि नवीन सुरुवात करण्यापेक्षा म्हणजे नवीन उमेदवाराला चान्स देण्यापेक्षा जो उमेदवार आहे आपला पहिलेपासून त्यांनाच चान्स देऊन त्यांनाच पुढे घेऊन जाऊ.
बरं, हां, बरं.
तेच आपले कामं करतील आणि त्यांना पूर्णपणे माहिती आहे म्हणजे सगळ्या गोष्टींची, कॅबिनेट मंत्री पण सगळ्या गोष्टी त्यांनी हे केलेले आहे, म्हणून त्यांना आपण परत एकदा परत चान्स देऊ.
तुम्हाला वाटतंय की जुनी सुरुवात, नवीन सुरुवात करण्यापेक्षा जुनी सुरुवात केली पाहिजे, त्याच्यामुळे तुम्हाला दादा पसंत काम करतात.
भुसे जुनाच सुरुवात केली पाहिजे.
बरं, काय नाव तुमचं?
हो.
शरद रामचंद्र जाधव.
काय वाटतंय जाधव साहेब, या येत्या निवडणुकीत काय होईल यावेळेस? आमदारकीचा कौल कोणाला राहील यावेळेस?
धनुष्यबाण.
काय वाटतंय तुम्हाला धनुष्यबाण?
एकच नंबर.
का पण का वाटतंय तुम्हाला?
चांगलं वाटतं ना.
तुमचं रावळगावचे कामं झाले?
हा, मग झाले.
झाले, काय झाले कामं?
हां, ते खुशी केंद्र, MIDC, रस्त्याचं काम.
MIDC झाली, पण MIDC उद्योग आले का?
आता सुरू होतील ना.
सुरू झाले का असं? ठीक आहे. तुमच्या गावातले कोणी मुलं वगैरे लागले तिथं?
हा, लागतीलच आता.
लागले का?
लागतील, हां.
बरं. नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
राजेश शांताराम कुंटे.
काय वाटतंय राजेश साहेब, येत्या निवडणुकीत आमदारकीचं कौल कोणाला राहील यावेळेस, काय वाटतंय तुम्हाला?
बंडू काकाचा जोर जास्त चालू आहे.
बंडू काका. का वाटतंय तुम्हाला बंडू काका?
आता हे दादाभूषणने 20 वर्ष काय कामं केले, आत्ता या 2 वर्षात कामाला लागली ती. इथून मागं काहीच कामं नाही होती. जे पण कामं मिळाली ते लोकांना गावाला काहीच मिळालं नाही ना, ते बाहेरच्याच लोकांनी केलं आहे.
तुम्हाला काय वाटतंय, परिवर्तन होईल का?
परिवर्तन होईल 100%.
असं वाटतंय तुम्हाला?
हो, 100% परिवर्तन होईल.
तर असं होतं येथील नागरिकांचं मत. मित्रांनो, प्रत्येकाचं मत हे वेगळं असू शकतं. लोकशाहीने तो अधिकार दिलेला आहे आणि त्या पद्धतीने लोक बोलताय. तर तुम्ही या निष्कर्षापर्यंत शेवट पोचू नका. हा काही एक समूहातील संचयातील काही व्यक्तींचा हा अनुभव आहे. रावळगाववासियांनी त्याच्यातल्या जे काही आपल्याला भेटतील लोक त्यांचा हा अनुभव आहे किंवा त्यांचं हे मत आहे. या मतावरून कोणी निष्कर्षास येऊ नका. तुम्हाला जर आपण आता ग्राउंड रिपोर्टिंग हे रावळगाव या शहरातून घेत आहोत. आपण पूर्ण बाजारपेठ फिरली, बाजारपेठमधले दुकानदारांची भेट दिली, त्यानंतर इथे नागरिक होते बरेचसे सामान्य नागरिक, त्या सामान्य नागरिकांची पण भेट दिली. तर मित्रांनो, आपण ज्यांना भेट दिली त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलं आहे. मित्रांनो, हे काही तुरळक म्हणजे व्यक्तींचं मत होतं जे आपल्याला भेटली सिटीमध्ये जे आपल्याला लोकं भेटली त्यांचंच मत होतं. त्यामुळे आपण काही या गोष्टीमधून निष्कर्षास येऊ नका. तर मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या व्हॅल्युएबल कमेंट्स आमच्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आणि तुम्हाला काय वाटतंय, मालेगावची जनता कोणाचा विचार करते, कमेंटमध्ये लिहायला विसरू नका आणि व्हिडिओ लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.